इच्छितो की उमेदवार कसा असावा याचं उत्कृष्ट उदाहरण यामिनीताई आहेत आणि म्हणून यामिनीताईंना आपण मतदान करा. मी इथल्या सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की आपण यामिनीताईंना मतदान करा. मुंबई शहराचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः तुमच्या प्रत्येक बिल्डिंगमध्ये येईन, तिथली कामं बघेन आणि शिंदेसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे सरकार हे सर्वसामान्य सरकार, सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे, ते आम्ही तुम्हाला खरं करून दाखवू. एक गोष्ट आपल्याला निश्चितपणे सांगतो की खोटं नेहमी बोलता येत नाही. आज सकाळची तुम्ही पत्रकार परिषद बघा, माझ्या हिंदू बांधवांनो म्हणणारे जे उबाठाचे नेते होते ते आज देशप्रेमी असं म्हणायला लागले. आणि ज्याला पत्रकारांनी त्यांना हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी विचारलं की हिंदू देशप्रेमी नसतात का, मुळात हिंदू म्हणणं का सोडलं, ह्याचं उत्तर मिळालं पाहिजे. बाळासाहेबांनी दोन लढे आपल्याला दिले. दोन लढे होते, ते कुठले लढे होते? पहिला लढा होता तो कम्युनिस्टांच्या विरोधात होता. एक काळ असा होता की ही मुंबई नगरी कम्युनिस्टांच्या आधिपत्याखाली होती. बाळासाहेबांनी आणि शिवसैनिकांनी अतिशय कठोर असा लढा कम्युनिस्टांशी दिला. का दिला? कारण कम्युनिस्ट कोण वाईट असतात अशातला भाग नाही, परंतु त्यांची विचारसरणी अशी आहे की ज्या ठिकाणी कम्युनिस्ट असतात त्या ठिकाणी गुंतवणूक येत नाही, त्या ठिकाणी विकास होत नाही. आणि याचं उत्कृष्ट उदाहरण हे केरळ राज्य आहे, याचं उत्कृष्ट उदाहरण हे पश्चिम बंगाल हे राज्य आहे. आणि म्हणून बाळासाहेबांची दूरदृष्टी होती आणि म्हणून तो लढा त्यांनी यशस्वी करून दाखवला. आणि दुसरा जो लढा होता तो या मुंबईमध्ये राहून जे पाकिस्तानवर प्रेम करत होते त्यांच्या विरोधाचा लढा होता. आपल्याला आठवत असेल की एक काळ असा होता की भारत पाकिस्तान मॅच असल्यानंतर ज्याला पाकिस्तान जिंकायचं त्याला मुंबईच्या ठराविक भागामध्ये फटाके वाजवले जायचे आणि ते फटाके शंभर टक्के बाळासाहेबांनी बंद केले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आज फटाके वाजवणाऱ्यांना बरोबर घेऊन जर राजकारण कराल तर उद्या ह्या फटाके वाजवणाऱ्यांचंच राज्य मुंबईवर येईल. आणि
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या फॉर्टी फाय डेज पासून आम्ही फिरतोय आणि मला आनंद आहे की ही माझी अ, मी मतदार आहे या लोकसभेची, दक्षिण मुंबई अ, लोकसभा मतदारसंघ आहे, मी स्वतः इथली मतदार आहे. आणि अ, यामिनी ताईंबद्दल अ, इतका चांगला उत्साह आहे. शिवसेनेचे अ, शिवसेना आणि महायुतीच्या आमच्या उमेदवार यांची कामं आणि अ, त्यांची एक कामाची धडाडी, मला तर खरं त्यांचा खूप अभिमान वाटतो की कॅन्सर सारख्या दुर्धर रोगाशी लढत सुद्धा आज अ, त्या आपल्या सगळ्यांसाठी त्या ठिकाणी येत आहेत, फिरतायत, काम करण्याची जिद्द आणि महिलेने कसं काम करावं याचं खरोखर उत्तम उदाहरण म्हणजे आमच्या यामिनी ताई आहेत.
अ, आता जर तुम्ही त्यांचा झंझावात बघितला असेल, मी गेल्या दोन दिवसांपासूनच इकडे आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांचा झंझावात आहे, स्वतः आमदार आहेत, नगरसेवकापासून आमदारापर्यंत आणि आता खासदार त्या होणार आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनात कुठल्याही पद्धतीची शंका नाही. तुम्ही बघितलं असेल की अ, आताची ही जी शेवटची सभा झाली, जी आमच्याच अ, शिवडी विधानसभेमध्ये झाली, त्याही ठिकाणी उत्स्फूर्त असा परि- प्रतिसाद अ, लोकांचा होता. या ठिकाणी शिवसेना असेल, त्याचबरोबरीने भारतीय जनता party, Rashtrawadi Congress party, R P I Athawale गट, आर पी I Kawade गट, रासप असतील, आमचे सगळे घटक पक्ष जे आहेत, एकूण एक कार्यकर्ता त्या ठिकाणी काम करतोय आणि त्यामुळे अब की बार चार सौ पार आणि फिर एक बार मोदी सरकार हे नक्कीच होणार आहे.
धन्यवाद.
Thank you.